आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका मस्त फीचरबद्दल माहिती देणार आहे आणि ह्या फीचरचा तुम्ही उपयोग केला तर तुमच्या आयुष्यात सुद्धा आनंद येईल. इंटरनेटवर सध्या धुमाकूळ घालत असलेला ghibli हा प्रकार माहिती आहे का तुम्हाला? सोशल मीडियात कसला ट्रेंड कधी येईल हे काहीही सांगता येणार नाही. गेल्या 2 दिवसांपासून इंटरनेटवर असाच एक ट्रेंड धुमाकूळ घालतोय. कदाचित, कदाचित नाही, मी 100% शुअर आहे की तुम्ही सुद्धा त्याचं नाव ऐकलंच असेल आणि त्याचा वापर करून फोटोला इफेक्ट सुद्धा दिले असतील. ChatGPTनं एक अनोखं फीचर लॉन्च केलंय. ChatGPTच्या या फीचरनं लोकांना अक्षरशः वेड लावलंय. Ghibli स्टुडिओ किंवा ghibli इफेक्ट असं त्याचं नाव आहे. सध्या हा ghibli trend एवढा viral झालाय की सेलिब्रिटींपासून ते पंतप्रधान narendra modiही हे करण्यापासून स्वतःला थांबवू शकलेले नाहीयेत. इतकंच काय तर आपले मुख्यमंत्री devendra fadnavisही त्याच्या प्रेमात पडलेत. मग आता narendra modi आणि फडणवीसांनी हा ट्रेंड फॉलो केलाय तर मग कुछ तो बात होगी ना. पण हे ghibli art किंवा स्टुडिओ ghibli नेमकं आहे तरी काय? हे फीचर कोण आणि कसं वापरू शकतं? हे आणि असे अनेक प्रश्न सध्या तुमच्या मनात असतील. त्या त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या 2 दिवसांपासून इंटरनेटवर जपानी ॲनिमेशन शैलीच्या ghibli किंवा ghibli शैलीतलं AI चित्रांची लाट आली आहे. सध्या सगळीकडे ghibli फोटोंचा असा ट्रेंड सुरू झाला आहे की अनेकांच्या Insta, WhatsApp story, Twitter post एवढंच काय तर अनेकांच्या व्हॉट्सअप DPवर सुद्धा ghibli स्टुडिओमध्ये एडिट केलेले रंगीबिरंगी आणि गोड फोटो दिसत आहेत. हा इफेक्ट आहेच एवढा भारी की कोणालाही तो करण्याचा मोह आवरणार नाही. पण हे नेमकं आहे तरी काय आणि याची सुरुवात झाली तरी कशी? तर स्टुडिओ ghibli हा जपानी ॲनिमेशन स्टुडिओ आहे. Ghibli ॲनिमेशन स्टुडिओची स्थापना 1985 मध्ये हयायो मियाझाकी आणि इसाहो ताकाहाता यांनी केली होती. हे स्टुडिओ त्यांच्या सुंदर कला, कथानक आणि फॅन्टसी वर्ल्डसाठी प्रसिद्ध आहेत. ghibli art भावनिकरित्या तयार केलेला स्टोरी लाईन आणि हाताने काढलेल्या ॲनिमेशनला कॅरेक्टर संदर्भ देते. असं सुद्धा सांगितलं जात आहे की AI term इथूनच प्रेरित आहे. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता. पण याबाबत कोणत्याही अधिकृत व्यक्तीचं काहीही विधान अजून तरी समोर आलेलं नाहीये. एवढंच नाही, अगदी ghibli स्टुडिओने काही सिनेमे सुद्धा बनवले आहेत, ज्यामध्ये स्पिरिटेड अवे आणि ग्रेव्ह ऑफ the fireflies यांचा समावेश आहे. बरं, अचानक हा ghibli trend कसा काय सुरू झाला? तर ओपन AIचे CEO Sam Altman यांनी अलीकडेच ट्विटरवर त्यांचं प्रोफाईल पिक्चर बदललं आणि ghibli स्टाईलमधला फोटो ठेवला. त्यांनी याबाबत काही गोष्टी सुद्धा सांगितल्या आहेत आणि ChatGPTच्या माध्यमातून या नवीन फीचरची त्यांनी ओळख करून दिली. आणि मग काय, युजर्सनं या ट्रेंडला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि लगेचच नेटकऱ्यांनी ghibli स्टुडिओमध्ये फोटो करायला सुरुवात केली आणि मग अचानक हे फीचर viral झालं.
हा Ghibli style trend AI ChatGPT 4o मुळे शक्य झाला आहे. या चॅट बॉक्समध्ये Ghibli स्टाईल इमेज फीचर जोडण्यात आला आहे, ज्यानं लोकांना अक्षरशः वेड लावलंय. सध्या हे फीचर ChatGPT plus, pro आणि टीम सबस्क्रिप्शन असलेल्या युजरसाठीच उपलब्ध आहे. ओपन AIचे CEO Sam Altman यांनी सांगितलं आहे की AIने तयार केलेल्या या फोटोंना लोकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळेच हे फीचर लवकरच मोफत सर्व युजरसाठी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तुम्ही अजूनही या नव्या ट्रेंडचा वापर केला नसेल तर हे ghibli इमेज कशी तयार करायची ते जाणून घेऊयात. Ghibli इमेज कशी तयार करायची? हे फीचर वापरण्यासाठी तुम्हाला ChatGPT मधील इमेज क्रिएटिव्ह ऑप्शनवर जावं लागेल. त्यानंतर तुम्हाला ghibli स्टाईलमध्ये हवा असलेला कोणताही फोटो निवडावा लागेल आणि त्या फोटोला ChatGPT select केल्यानंतर "Can you turn this into a Ghibli style photo? Show me in Studio Ghibli style. How would Ghibli sketch my feature?" असं प्रॉम्प्ट वापरू शकता किंवा मग GPT-4o मॉडेलला "Make a Studio Ghibli version of this image" असं प्रॉम्प्ट द्या. तुमची Ghibli स्टाईल इमेज तयार होईल. आता तो फोटो सोशल मीडियावर शेअर करा आणि या ट्रेंडचा भाग व्हा. हे फीचर्स viral झाल्यापासून काहींनी बालपणीचे क्षण, मित्रमैत्रिणीबरोबरचे खास क्षण, तर काहींनी अगदी आपल्या लग्नातील आठवणी या फीचर्समधून शेअर केल्या आहेत. भारतीय युजर्सनं तर याला एक वेगळाच ट्विस्ट देत बॉलिवूडच्या काही अविस्मरणीय दृश्यांना सुद्धा Ghibli आर्टच्या माध्यमातून जिवंत केलं आहे. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, कभी खुशी कभी गम, ये जवानी है दिवानी, बाहुबली अशा गाजलेल्या चित्रपटांमधील काही इमेजेस आता ghibli शैलीत सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत. तुम्ही सुद्धा या फीचरचा वापर केला की नाही, कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.